आयशू, आता जवळजवळ तू डिवोर्स होऊन वर्ष होऊन गेलं है ना, काहीतरी घे म्हणावं आता पुढचा विषय. कर म्हणता.
किती दिवस, हा बरोबर आहे ना, किती दिवस तेच ते धरून बसायचं? आयुष्य आहे आपल्याला, पुढे जायला लागतं.
अन काय धरून बसले मी, दिला ना विषय सोडून, झालं गेलं.
नाही मग आम्हाला कसं वाटतं माहिती आहे का, आता एखादा मुलगा बघून अं, लग्न करून टाकावं तो.
म्हणजे आम्ही हा प्रस्ताव मांडलाय, आम्हाला असं पर्सनली वाटतं की तू विचार करावा ह्याच्यावर.
तुम्हाला खरं सांगू का सरपंच, माझं लग्न हे या व्याख्येवरून विश्वासच उठलाय.
हम्म.
विश्वास उठण्यासारखं काय आहे तेव्हा? आमचं नाही का लग्न टिकतंय की चांगलं आहे की करतोय संसार.
अरे पण सगळीच प- पोरं सारखी असतात का? आता समजा तुझ्या नवऱ्याचं कसं होतं बा, समजा तिकडं ब- थोडं अफेअर चालू, तरी आ- आम्ही म्हणायचो बा दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष ब- इकडे येत नाही. आता हे असं असल्या कारणामुळे तो येत नव्हता, हे आपल्याला आता नंतर कळलं ना.
लक्षात आधी आलं असतं तर काहीतरी केलं असतं.
हा म्हणजे आता तू म्हणजे तुला बघ बाबा, तुला गावातला एखादा कोणी पोरगा किंवा शेजारी पाजारी पाहुण्यात जर कोणी काय वाटत असेल तुझ्या मनामध्ये तर लग्न करून टाकावं असं आम्हाला वाटतंय.
हा,
जसं तुम्ही एक बाजू म्हणताय ती ठीक आहे.
कारण एकटी बाई आयुष्य कवर काढणार ना, असं तरुण बाई आहे तू, अजून म्हातारपणामध्ये आपल्याला कसं आहे जरा आधार पाहिजे कोणाचा ना कोणाचा तरी.
अजून आयुष्य पडलंय पुढं.
हम्म.
आहे तुमचं म्हणणं ठीक, बघू तुम्ही म्हणताय दोघं त्याच्यावरती मी विचार करेन आणि काय वाटलं तर मग सांगेन मी तुम्हाला.
नाही आपण काय करू माहिती आहे का, चांगला पोरगा बघू, म्हणजे सगळी त्याची आहे ना चौकशी करू, आहे का नाही मांदा?
हा बरोबर आहे. हा, घरदार कसं आहे, काय आहे, काय करतो काय नाही, पटतंय का बाबा, सगळ्या गोष्टी बघायच्या.
हा बघितल्यानंतर मग ठरवू ना.
हम्म.
आणि तुला जर वाटलं की बाबा हे योग्य आहे तर मग पुढचा विषयच करू आपण, घेऊ.
हा
हं?
बघू विचार करेन तुम्ही म्हणताय त्याच्यावर.
हा
जाऊ द्या, येऊ का मी? चला.
हं, बरं चालेल.
हा चालतंय. मांदा, अं, बघ तुझ्या पाण्यामध्ये किंवा तुझ्या पाहुण्यामध्ये जर असं एखादा पोरगा कोणी तर मी पण बघतो.
हा हा चालतं.
आता का आपल्यालाच काहीतरी हातपाय हलवले पाहिजे तिच्यासाठी, आहे का नाही?
नाही नाही, करणं करणं गरजेचं.
चालतंय, चल येऊ का?
हो हो.
ढंगळंग मचळंग ढंगळंग मचळंग ढंगळंग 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 मचळंग मचळंग ढंगळंग मचळंग ढंगळंग मचळंग.
ए करण्या, अरे थांब. काय डांगडांग माचल कुठे चाललंय बोंबलत?
कुठं आहे चाललं तुमच्याकडे?
होय.
हो.
ए करण्या ऐक ना.
काय?
अरे ती आयशू वहिनी आमच्या घरी आली. सरपंच, आयशू वहिनी आणि माझी बायको तिघा जणांची चर्चा चालू आहे की आयशू वहिनीचा डिवोर्स झालाय ना, आता वर्ष झालं डिवोर्स होऊन, तर सरपंच म्हणते बघ दुसऱ्या लग्नाचं घे मनावर असं.
मग आयुष्य लग्न करा सांगते ते.
हा, पोरग बघतात तिच्या लग्नासाठी.
आयला मग बघू दे पोरगी, आपल्या काय करायचं?
करण्या, मी काय म्हणतोय, आयशू वहिनीला तर पोरग बघतेच ना, तू लाव ना तिथं डोकं.
काय? हा.
golu dada, मी लावलं असतं डोकं, पण आयुष्य वहिनी लावेल का माझ्या डोक्याला डोकं?
हा? अरे का नाही लावणार, शंभर टक्के डोक्याला डोकं लावणार तुझ्या आयुष्य वहिनी.
golu dada, मी काय म्हणते, नको ती आयुष्य वहिनी आहे ना, मला नाही प्यालवायची, नको.
काय याडा माणूस आहे राव तू, तुला
मला आहे ना लग्नच नाही करायचं. जाऊ दे पुढे, द्यायचे सोडून, चला आपलं, चला. मला काय लग्न आहे.
दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना.
ओय अय बंड्या, अय अरे अरे एवढाच खुशीत गाणी बिनी म्हणत काय चालय इन बिन करून ते पण
पिंटू शेठ, नवरदेव झालाय पुन्हा तो नवरदेव.
नवरदेव झोपेतून जागा हो.
हम्म,
कोण नवरदेव आणि कुठला नवरदेव, कसला नवरदेव?
जागाच आहे.
आणि तू नवरदेव व्हायला तुला नवरी कोण दिली रे?
पिंटू शेठ, तुमच्या माहितीसाठी सांगतो, गावात कोणाला सांगू नका. आपली आयशू आहे का आयशू, आयशू सोबत लग्न करणार आहे मी.
हा
सरपंच आहे ना, सरपंच तिला म्हणले, काय म्हणले माहिती का, बघ आपल्या गावातलाच एखादा चांगला पोरगा होत करू, एकदम मेहनती जिद्दी, हा कष्ट करणारा.
हा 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 अरे
आणि तिचा डिवोर्स एक वर्ष झालंय ना.
तिला मेहनती जिद्दी कष्ट करणारा पाहिजे, त्यात तू यात एक पण गुण नाही.
हाय मी, बघा ना.
हम्म, बरं आहे गाड्या. आता काय करणार तू मग?
आ, आता काय नाही, ती माझ्या गळ्यात हार घालीन, मी तिच्या गळ्यात हार घालीन, मग आम्हा दोघांचं शुभ मंगल सावधान. आणि काय माहिती का, लय मोठं लग्न नाही करायचं, आपलं मंदिरात जायचं, उगा हार टाकायचे, उगा तिनं मला एक टाकायचा, मी एक तिला शॉर्टकट.
हा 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 आणि मग तू मंदिरात जाऊन लग्न करणार?
कसं दुसरं लग्न आहे ना तिचं, हा लग्न करणार मी.
बर बर, एक काम कर, हे बघ हे पाचशे रुपये घे आणि ते ते हार दे.
काय कशाला? बरं आयर आयर नंतर द्या ना मग.
अरे आहेर नाही घेत तुला, हे पाचशे घे ते हार दे इकडे मला.
ए पिंटू शेठ, हार कशाला पाहिजे तुम्हाला? तुम्ही लग्न करणार आहेत का?
अरे मला कसं लग्न करायचंय तवा झालंय काय माहिती का, आ, एक शेजारच्या गावात आहे ना आपल्या पक्षाचे अध्यक्ष आलेले, ते आता आपल्या गावात येणार आहे, म्हणून म्हणलं फाट्यावर जाऊन ते एवढं हारबीर आणण्यापेक्षा तू एकाच हार आहे तर तू ऐकूनच घ्यावा आणि त्यांच्या स्वागताला वापरावा.
तुमच्या अध्यक्ष तिकडे खड्ड्यात घाला, इथं मी महत्वाच्या कामाला लग्नाला हार आणलेले तर
अरे जसं ते माझा अध्यक्ष आहे तसं ते तुझा अध्यक्ष आहे, आपल्या पक्षाचे अध्यक्ष आहे ते.
ते नंतर नंतर ते आताच नाही, आता लग्न झाल्याशिवाय काहीच नाही आता. हं?
अरे बर बाबा हजार देतो तुला.
हजार नाही, तुमचे पैसे बी तिकडे खड्ड्यात घाला सर का, देवाच्या पाया पडू द्या मला आधी. नाही ला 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 ला. ए ए देवा, लय भारी केलं राव तो. लय बरं झालं, माझी लय दिवसाची इच्छा होती ही, आणि तू पूर्ण केलीस. वा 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 वा, आज बघ तुझ्या दाराचा तो जोडीनं पाया पडायला. चला. हे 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 हे. ए, अरे हाराची पिशवी कुठे गेली? अरे कुत्र्याने नेली का काय?
चोरटी भावकी.
काय?
हार चोरून आणले ना तिथं मंदिरापासून. मी तिथं देवाच्या पाया पडायला लागलो होतो, पायरीवर ठेवले होते हार, पिशवी उचलून आणली ना तिथून.
काय भाऊ की काय आरोप घेताय? विचार करून आरोप घेत जा. अहो हे फाट्यावरून आणल्यात हे हार मी.
पाट्यावरून विकत आणले तर हार.
हा मग आता मंदिर कुठं राहिलं त्या खालच्या कोपऱ्याला? मी येतोय कुठून फाट्यावरून, कळाय पाय राव तुम्हाला.
माझ्या हार आहे तिथं मी पायरीपाशी ठेवले होते तिथं उचलून. मला माहिती आहे तुमची पहिल्यापासूनची तसली घाण खोड सवय की उचलायची.
आ, काय संबंध आहे भाऊ की मी अजून गेलो का मंदिरापर्यंत?
चोरटी भाऊ
चाललोय मंदिरात, हार देवालाच घेऊन चाललोय मी.
म्हणजे ते हार तुम्ही नाही चोरले?
काय संबंध आला राव? इकडून फाट्यावरून आलोय मी, तुम्हाला कळाय पाहिजे ना.
बघू द्या,
काय
चांगल्या कामासाठी हार आणले होते मी. हा
आ, मग मी पण चांगल्याच कामासाठी आणलंय, देवाला व्हायचे.
नाही, हे नाही, हे ते दुसरे हार येत माझे मध्ये असा गुच्छ होता, हे नाही.
अरे कशाला उगाच भांडणाचा वाद? किती दिवस झाले आपण चांगलं सुखा गो- गुन्हा गोविंदाने राहतोय. आणायची भांडणं आणायची तर का तुम्हाला? तर आणायची असेल तसं सांगा.
नाही नाही, ही नाही पिशवी माझी.
काही खोटे आरोप लावणार आपलं उगाच.
काय अप्रतिम सौंदर्य राव, नादच खुळा, एक नंबर. आईला कुठेही सौंदर्यवती आणि कुठं ते आमचं लका काळा कोळसा. हे बापू, तुम्ही जर घाई केली नसती ना, मला नुसतं माग रेटा लावला नसता ना, पिंटू लग्न कर लग्न कर, तर आज हे मॉडेल माझ्या हातात असतं, आपल्या घरात असतं. लका लय घाई केली राव देवा, काय लका. बरं असू द्या, आता आपल्या हातात चान्स आलेला आहे, आता हे चान्स सोडायचा नाही. चला. आयशू
काय?
कसे आहेत हार?
चांगले आहेत.
मस्त आहे ना?
हा.
काय चाललंय?
झाडू मारते.
झाडू मारते का?
हम्म.
बर घ्या हातात,
कशाला?
मी तुला घालतो, तू मला घाल, मग आपल्या दोघांचा शुभमंगल सावधान.
अरे वा. अहो काय शुभ मंगल सावधान. अरे काय पिंटू शेट्टी, धरा तुमचा हार.
अग आपल्या लग्न करायचंय ना.
आ काय करायचंय पिंटू शेठ? हे तुमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत काय?
नाही, हे पक्षाचे अध्यक्ष नाहीये.
ह्यांचा सत्कार आहे?
नाही नाही, ह्यांचा सत्कार बी नाही, हे दिलाचे अध्यक्ष आहे.
दिलाचे का घरचे अध्यक्ष आहेत?
अरे मग तेच ना, तुला एकदा सांगितल्यावर कळत नाही का? घरचा अध्यक्ष आणि दिलाचा अध्यक्ष एकच असते.
तू लग्न करणार आहेस होय?
मग
अगं आयशू तुला सांगतो, लग्न करायचं ना तर आधी हार विकत आणायचे, उचलून आणले ते हार माझे.
ए बंड्या ठॉय डोक्याच्या, तुला कळतंय का काय बोलतोय ते?
मिठवाय मिठवाय
आ मग अरे मी स्वतः फाट्यावर जाऊन इकत आणल्यात हारे.
विकत. अरे चोरटे, तुम्ही उचलून आणले तर माझे, मला सांगायला लागले काय खोटं बोलते काय आयशू पुढं?
हे गप्पा याचं काय ऐकू नका. मा मी स्वतः माझ्या हाताने तिथं तयार करून हार घेऊन आलोय मी.
घ्या इकडे, सोडा ही. मला करायचं लग्न आयुष्यपत आहे, घ्या इकडे.
ए सोड बाजूला
ए
ए, थांबा, मी करणार आहे.
गपाय.
हा
अरे हे पाखरू माझ्याच गळ्यात लागणार आहे आणि मीच हार घालणार हे बघ.
पाकर तुम्ही धर अशी धर,
ए
ए माझा माझा हार घाला.
चल कर.
काय तमाशा लावलाय तुम्ही हो?
काय तमाशा लावलाय म्हणजे?
मग
आता लग्न करायचंय ना म्हणून मग आलोय लग्न करायला. हऱ्या इकडे
हे, माझा अरे घे इकडे.
अरे कुणाला लग्न करायचंय? कुणी सांगितलं?
अं, तुला लग्न करायचंय ना?
कुणी सांगितलं?
अं, म्हणजे कोणी सांगितलं तुम्हाला?
सरपंचाने. आता हे बघ कसं आहे, जे झालं ते झालं. नियतीच्या मनातलं आपण काय ओळखू शकत नाही किंवा नियतीचं होणार आपण थांबू शकत नाही. आता पुढे सरकायचं, पुढचं आयुष्य जगायचं, नवीन माणूस आयुष्यात येतो, त्या माणसाचं आयुष्य काढायचं.
नाही कसं आहे आयशू माहिती का, शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे.
हा हा
शरीराचं काय आहे सांग ना, काय काय शरीराचं खरं नाही, त्याच्यामुळे हाय तर घे लग्न करून, चल जाऊ दे. धर धर.
ह्याच्यासोबत काय लग्न करू नको, हे लगेच जाणार आहे.
काय को- को- कोण जाणार आहे?
मी आहे ना, मी तू मरणार तू.
कशीन जाणार आहे मी? तू मी मारणार आहे?
अरे मी आयुष्य सोबत लग्न करणार आणि आयुष्यभर अमर राहणार आहे.
अमर राहणार आहे. अमृतच पिऊन आले जणू काय अमर राहणार आहे.
अरे अरे अमृतासारखीच ही.
मग हे हाय आणि तुम्ही
मग
अरे मला बोलू द्या, माझा ऐका तर.
अरे हा
बर हा हा
लग्न करायचं नाही करायचं माझा प्रश्न आला आणि सरपंचांनी मला फक्त प्रस्ताव मांडलाय,
हा
मानलाय ना,
तो ऐकायचा नाही ऐकायचा त्याच्यावर विचार करायचा. मी माझं बघन ना, कारण आले तुम्ही लगेच हार घेऊन.
मग कर कर ना विचार. मी साधा भोळा आहे आपला, कसं आहे गावात तुला काय कमी पडू देणार नाही.
बर बर अं, लग्नासाठी कसा पोरगा पाहिजे, म्हणजे अपेक्षा काय आहे पोराच्या?
हम्म, मला ना आता माझा डिवोर्स झालाय,
हम्म
हा
बर
मग मला बी डिवोर्स झालेला नवरा पाहिजे.
जुळलं. मी आजच आजच कशाला थोड्या वेळाने घरी जातो आणि बायकोला डिवोर्स देतो आणि संध्याकाळी आपलं लग्न. आलोच डिवोर्स देऊन.
जा.
आयशू, तुला तसला दिवस झालेलाच नवरा पाहिजे वय?
हा हा
शिट यार, किती मोठा चान्स गेला राव माझ्याकडून. आयशू आता मी एक काम करतो, मी घरी जातो, लग्न करीतो, मग त्या बायकोला डिवोर्स देतो आणि मग तुझ्यासोबत लग्न करायचो.
काय? हम्म
कसं आहे कसं आहे?
भारी, जा.
देत आहे कसं करतो आधी जाऊ द्यायचं का?
नाही नाही घेऊन नवीन आण मग परत.
ठीक आहे लगेच.
अरे काय घातलंय लचण माझ्या डोक्यात.
आयुष्य,
हा
मला कळलंय की तुला दुसरं लग्न करायचं.
अहो नाना का आता तुम्हाला ह्या वयात लग्न करायचं काय? अहो तू माझ्या वडिलांच्या जागी आहे.
अगं बाई, मला नाही लग्न करायचं, माझं वय आहे का लग्न करायचं?
मग
हा, मी काय म्हणतो, माझं पोरग आलं लग्नाला, जिम करते, येंग आहे चांगलं, आणि पाच पंचवीस खोले आहेत ना भाड्याने, भाडं येतं दाबून.
बर.
आणि आता का परवा दिवशी फोर व्हीलर बुकिंग केलेली आहे चांगली.
हा
सगळं आयुष म्हणजे आयुष आयुषमध्ये राहशील हे सांगाय आलो होतो आणि तुम्हाला म्हणतो तुमचं लग्न करायचं.
हा हा बरं बरं. मग
तेवढं मानाव घेतलं असतं तर बरं झालं असतं ना.
हे काय आहे नाना, मला लग्न करायचं नाही करायचं ते माझ्या डोक्यात जेव्हा येईन ना तेव्हा मी सांगन.
हं. हा हा हे मात्र अगदी बरोबर.
हा,
हा पण जातो, पण तेवढं लक्षात राहू दे. पोराचा विचार कर माझ्या.
मी नोटीस लावून डायरेक्ट गावात आयुष्याला लग्न करायची आणि कुणा बरोबर करायचं त्याचं नाव बी लिहीन खाली, पण माझं जेव्हा ठरन ना तेव्हा मी सांगन.
माझ्या पोराचं नाव ले खाली. हा येऊ का?
हा या.
आयशू,
काय रे गोळ्या?
आयशू, तू लग्नाचाच विचार करते ना?
हा
मग
हा
माझ्याविषयी तुला काय वाटतं? तू आहे ना माझ्यासोबतच लग्न कर ना.
गोळ्या, तुझं लग्न झालंय, मंदी बायको आहे तुझी, विसरला?
मग होऊ दे की, त्याला काय होतंय तेव्हा. मी तसं लय पॉवरफुल माणूस आहे. एक घरवाली एक बाहेरवाली, हे सांभाळू शकतो.
हा, आणि तुझी घरवाली मला घरात घुसून दे.
हा. अगे आयशू, तू तिचं टेन्शनच घेऊ नको. मी तिला डिवोर्स देईन. मग
अरे काय डिवोर्स देईन गोळ्या, सोन्यासारखा संसार चाललाय, किती सुखात आहे तुम्ही दोघं, कशाला डिवोर्स देईन?
अगं आयशू, ते दिसायला सुखात आहे फक्त, पण इथं सगळं दुःखच आहे ग. माझं तिच्यासोबत लग्न झालंय ना, ते बळजबरीने झालंय, ते सरपंचाने लावून दिलंय म्हणून.
बळजबरीनी?
हा.
अरे पण ती किती जीव लावती तुला, तुझं खाणं पिणं सगळं किती करते तुझ्यासाठी.
नाही ना, पण आयशू मला तूच आवडते, ते नाही आवडत मला.
बर, तुला मीच आवडते.
हा.
बर मग मी काय म्हणते तुला, तुला माझ्या बरोबरच लग्न करायची.
हा. हा.
माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय?
तू काय कर, मंदीला सगळं जाऊन सांग.
हो.
मंदीने जर परवानगी दिली मग आपण लग्न करू.
मग डन ना? जर मंदिनी परवानगी दिली तर डन ना?
आ-
ए, ए अरे करण्या,
तुम्हाला काय वाटतं का नाही?
काय?
आहे का नाही जाण्याची का मनाची? अहो अजून आमचं लग्न नाही झालं आणि तुम्ही आकडा टाकीत आहे. आधी तुमच्या घरी कनेक्शन आहे ना, आकडा टाकायचा प्रयत्न करत आहे, कळलं का?
हे बघ, तो कनेक्शन मी तोडी ना, तू मध्ये पडू नको, सांगतो तुला.
काय तुमचं कनेक्शन आहे, तुम्ही आकडा टाकायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला आता सांगतोय, कळलं का?
तू
ओ आयुष वहिनी, अहो याचं लग्न झालंय, तुम्ही लग्न करायचं तर आमच्यासारख्या रिकाम टेकड्या पोरांसंग करा ना, ज्यांची लग्न नाही झाली त्यांच्या.
हा
अरे करण्या, आयुष्यवाणी रिकाम टेकड्यासोबत कस काय लग्न करीन? तू काम धंदा करतो ना एवढा चांगला, मग सांग तसं व्यवस्थित.
golu dada मला नाही लग्न करायचं, बिना लग्नाच्या पोरांसंग लग्न करायला सांगतोय त्यांना.
मग मग
तुम्ही ग बसा, तुमचं लग्न झालेलं आहे आधीच.
ए बाबांनो, तुला सांगितलं ना गोळ्या मी?
काय नाही काय नाही ते नाही मंजूर.
हा बरं जा.
चला गप.
ही काय नको ते डोक्यात आलंय माझ्या, माझ्या नाही डोक्यात आलं, सगळ्यांनी मिळून माझ्या डोक्यात घातले. सोड चिठ्ठी दिली माझ्या नवऱ्यानी आणि कल्याण झाले माझं.
चला.
अरे करण्या.
चला. हा बाई ते ओ वहिनी, मंदा वहिनी बाहेर या. ये बस.
काय हो भाऊजी, काय झालं?
हा दादा तुमचा नवरा गावात हिंडतो आणि काही कुटाने करीतो, त्याला आवरा जरा.
अहो काय झालं, काय झालं?
ए बायको, मला आत्ताच्या आत्ता डिवोर्स पाहिजे, मला काय माहित नाही.
काय पाहिजे?
डिवोर्स पाहिजे.
डिवोर्स?
हा, सोड चिठ्ठी पाहिजे मला आत्ताच्या आत्ता.
ओ अहो काय झाले पण, मी काय केलंय सांगा बरं मला.
तू काय का नाही काय नाही केलं, पण मला सोड चिठ्ठी पाहिजे म्हणजे पाहिजे, आत्ताच्या आत्ता ते पण.
सोडचिठ्ठी पाहिजे.
हा.
बरे मला ना तुम्ही खरं खरं सांगा, तुम्हाला सोडचिठ्ठी का पाहिजे? मी लगेच देते सोडचिठ्ठी तुम्हाला.
हम्म, मला आहे ना अं, आयशू सोबत लग्न करायचंय.
हा काय आयशू सोबत लग्न करायचं होय?
हा. हा.
बरं बरं बरं. ती म्हणली का अशी मी तुमच्यासोबत लग्न करणार आहे म्हणून?
हा, ती म्हणली जर मांदानी तुला डिवोर्स दिला आणि तिने जर परवानगी दिली तर मी तुझ्यासोबत लग्न करीन म्हणे.
हा बर बर चालतंय, चला मग तिच्याकडे जाऊ, तिच्या समोरच डिवोर्स देते तुम्हाला.
तिच्या समोर डायरेक्ट देशील ना पण?
हा हा तिच्या समोर डायरेक्ट देते.
चल मग.
चला चला. बया बया बया, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं. मी एवढा तुझ्या चांगल्याचा विचार केला, म्हणलं एकटी बाई राहणार आहे, किती दिवस एकटी जगणार, कोणीतरी साथीदार पाहिजे, जोडीदार पाहिजे, आयुष्य चांगलं कटतं. एवढा चांगला विचार केला मी तुझ्याबद्दल आणि तुला माझाच नवरा भेटला होता का लग्न करायला? होय ग?
अगं काय बोलती मंदा तू?
काय बोलती काय काय बोलती तू? माझ्या नवऱ्याला म्हणली नाही का की मंदाला डिवोर्स घ्या तिच्याकडून, तिच्याकडून सोडचिठ्ठी घ्या, आपण दोघं लग्न करू. शोभतं काय बोलायला? शोभतं काय कायचं ठेवलंय आता बाकी?
माझं ऐकशील का आता? मला जर लग्न करायचं असतं तर सरपंचानी आणि तू विषय काढला, मी तवाच हा नसते म्हणले तुम्हाला. मी तवा हा म्हणले का सांग बरं?
नाही तू म्हणली विचार करते.
हा मग, आणि जर मला लग्न करायचंच असन, तू माझी एवढी चांगली मैत्रीण आहे, मी तुझा संसार का मोडन? अगं हा गोळ्या माझ्याकडे आला समोरून, हा म्हणला नाही मला तुमच्या बरोबर लग्नच करायचंय, मंदी बरोबर मी सरपंचांनी बळच सांगितलं म्हणून लग्न केलं. आता यांनी एवढं सगळं सांगितलं, मग ऐकायलाच तयार नाही, मग याला काय सांगायचं मी? मग याला म्हणलं जा घे मंदीची परवानगी. मग आता हाला हा नाही म्हणू तर मग काय करू? सकाळपासून अख्ख्या गावाने येऊन माझं डोकं खाल्लंय लग्नासाठी त्या.
अच्छा असं झालंय काय?
मग आता माझं काय चुकलं?
हा नाही नाही तुझं काय नाही चुकलं बरं.
मी असं लावून गोळ्याला नादी लावलं तर?
आणि सॉरी मी तुला ओरडले.
नाही असू दे, आता होत्यात गैरसमज.
म्हणजे गोम खरी माझ्या नवऱ्यातच आहे ना. तुम्हाला ना डिवोर्स देते, सोडचिठ्ठी देते आणि तुम्हाला ना चांगला डोस देते. चला घरी.
गेला गोळ्या कारणी लागला. आता बाकीचे
आयशू मी आलो,
मी पाहिलं,
मी जिंकून घेतलं सारं काही.
बरं झालं.
<laughs> आयशू हे बघ, लग्नाचीच तयारी चालू या.
काय
हा, हे बघ हार तिच्यासाठीच आणला.
आता मी लग्न करणार आहे, त्या पुरीला पुन्हा डिवोर्स देणार आहे, मग आपण दोघं लग्न करू.
हम्म. हम्म. हम्म.
कसं आहे? शुभ मंगल सावधान.
बरं बरं.
एकदा का आपल्या दोघांचं लग्न झालं ना, मग तू माझी सोनपापडी, माझी जिलबी, माझी नुकती, मी तुझा पेढा, मग तू माझी बिर्याणी, तू माझ्या गवारीच्या शेंगा, तू माझ्या चवळीची शेंग, तू माझी ककडी, मग मी तुझा बरं भोपळा भोपळा येतो.
हम्म. भोपळा.
हा माझ्या मेथीची भाजी. येऊ का?
जा.
बघतो पोरगी बघतो. हा लय तयारी करायची अजून.
अरे काय सरपंचांनी माझ्या गळ्यात घातलंय लग्नाचं खूळ. आता जावं लागल, नाही ते मला जगून द्यायची नाही.
हा साहेब, आपलं ते कॅनलचं पाणी आहे ना बंद करून टाका आता. अहो लय पाऊस झालाय मरणाचा, पार वडे नाले फुल झाल्यात, तळ फुल झाले. अहो, पाणी उगा आहे ना वाया जातंय हो, त्याच्यामुळे बंद करून टाका. हा अर्जंटमध्ये बंद करून टाका. हो ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय. हो.
ओ सरपंच, अहो तुम्ही काय लग्नाचं लचाण माझ्या गळ्यात घालून दिलंय?
काय राशो, काय झालं?
काय काय झालं? गावातल्यांनी नको नको करू केलंय मला फार.
म्हणजे?
अहो, म्हणजे काय सांगू तुम्हाला, एक झालं का एक घरी येते, एक झालं का एक कर माझ्या बरोबर लग्न, कर माझ्या बरोबर लग्न.
अरे मी फक्त प्रस्ताव ठेवला होता तुझ्या पुढं की बा तुला जर करायचं असेल तर मग आपण एखादा मुलगा बघू शोधू.
हे बघा सरपंच, लग्न करणार तर फक्त आयुष्य सोबतच करणार, नाही तर दुसऱ्या कुणाशीच करणार नाही. आणि मी माझ्या बायकोला डिवोर्स देण्याची सगळी प्रोसेस कंप्लीट केलेली आहे.
हे बघा सरपंच, लग्न करणार तर मी आयुष्य वहिनी सोबतच करणार, दुसरं कोणासोबतच नाही करणार.
आयुष्य वहिनी लग्न करायचे ना, मग मीच करणार, संपला विषय.
ए तू कशाला आयुष्य वहिनी, मी कोरा आहे, तुम्ही माझ्या बरोबर लग्न करा.
बाकीचं मला माहितीच नाही.
नाही, आयशू सोबत लग्न करणार तर मीच लग्न करणार, बाकीचं कुणाला करू देणार नाही लग्न.
सरपंच, आयुष्य संग लग्न करणार?
ना ना आता तुम्हाला लग्न करायचे का तिच्या संग?
अहो मी नाही हो, माझं पोरगा हे पोरासाठी म्हणतो मी.
हा.
ते बाकी सोडा, तुम्ही माझं आयुष्य सोबत लग्न लावून द्या, नाही तर मीच आयुष्य सोबत लग्न करतो. अहो राणी सारखी राहील रावती.
नाही नाही नाही, आयशू सोबत मी लव्ह मॅरेज करणार, लव्ह मॅरेज.
आयशो,
अय, थांबा तुम्ही, मी करणार आहे आयुष्य सोबत लग्न.
आयशो, आता तूच ठरव बा याच्यात कुणा संग तुला लग्न करायचे?
मला यांच्यात कुणा बरोबरच लग्न करायचं नाही, नाही, नाही. मला लग्न नाही करायचं तुमच्या बरोबर. मला नाही लग्न करायचं, मला नाही लग्न करायचं, मला नाही लग्न करायचं तुमच्या बरोबर. अरे नाही करायचं मला. अरे देवा, काय बेकार स्वप्न पडलं मला, आणि ते बी भर दुपारी. बरं झालं स्वप्न होतं.
हॅलो, ओ कुठं आहे तुम्ही? कंपनीत आहे. ऐका ना, तुम्ही मला कधी डिवोर्स नाही देणार? मला सोडणार नाही ना तुम्ही? अहो मला लय बेकार स्वप्न पडलंय. तुम्ही पहिले या बरं इकडं माझ्याकडं. अ, काय येतो तुम्ही रोजच म्हणता येतो येतो आणि येत नाही. मला माहिती नाही, तुम्ही पहिले या. मला लय बेकार बेकार स्वप्न पडायला लागले. हा बरं, करा फ्री झाल्यावर फोन.